अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत यांनी पत्रकार परिषदेत पार पडली. या पत्रकार परिषदेत डॉक्टर जीवन राजपूत यांनी वकील, डॉक्टर, व्यवसायिक, विद्यार्थी, शेतकरी, गृहिणी हेच माझे स्टार प्रचारक आहेत आणि मला यांच्यासाठीच काम करायचं आहे, असं अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
फक्त पाच लोक लागतात. मला सांगा, फॉर्म भरताना शक्ती प्रदर्शन हा जो शब्द आला आहे, हा शक्ती प्रदर्शन शब्द चुकीचा आहे. शक्ती कोणाला दाखवणार? बरं, शक्ती दाखवताना दोनशे पाचशे रुपये देऊन टेम्पररी रोजगार हमीचे आपल्या युवकांना रोजगार द्यायचं आणि ती चुकीची शक्ती दाखवायची, ही कुठेतरी कमी व्हायला पाहिजे किंवा थांबायला पाहिजे, अशी आपल्या सर्वांना मी विनंती करतो. आणि आपण सुद्धा दाखवताना ह्या कुठेतरी लोकांमध्ये जागरूकता केव्हा न केव्हा करावंच लागेल, सुरुवात केव्हा तरी करावंच लागेल. आणि ह्या धर्तीवर तुम्हाला आठवत असेल, मी माझ्या कोणत्याही पोलीस बांधवांची गैरसोय होणार नाही, कोणाला त्रास होणार नाही, कोणत्याही ट्रॅफिकला त्रास होणार नाही, आपल्या इथले जनतेला त्रास होणार नाही, कोणत्याही मी रोड ब्लॉक करणार नाही. म्हणून फक्त जे नियमाने पाच लोक लागतात, जे माझे स्टार प्रचारक आहेत, ज्यांच्यासाठी मला काम करायचं आहे. स्टार प्रचारक म्हणजे काय, की ज्यांच्यासाठी मला काम करायचं आहे. असे स्टार प्रचारक म्हणजे एक शेतकरी होते, एक एक गृहिणी होती, एक विद्यार्थी होते आणि एक व्यावसायिक होते, आणि मी स्वतः एक डॉक्टर आणि वकील. असे आम्ही पाच लोक तिथे गेलो, जेणेकरून मला ह्या माझे हे प्रचारक आहेत, मला त्यांच्यासाठी काम करायचं आहे, हे या लोकांसाठी मी काम करणार असं मला वारंवार आठवायला पाहिजे, म्हणून मी त्यांना घेऊन गेलो. यांचे प्रश्न स्टार प्रचारक मोठे मोठे असतात आणि ते त्यांच्यासाठी काम करतात, लोकांना फक्त शक्ती दाखवतात, निवडणूक येतात आणि त्यांच्यासाठी ते काम करतात, असं ओव्हरऑल दिसतंय. ही लोकशाहीमध्ये आतासुद्धा सांगतो की मोठ्या मोठ्या रॅली घ्यायच्या का, सभा घ्यायच्या का? पाच वर्ष आपण जर काम केलं असेल तर रॅली सभा घ्यायची गरज नाही पडायला पाहिजे. आपलं नाव घरामध्ये माहीतच असतं, आपलं नाव माहीत असतं, चिन्ह माहीत असतं. लोकांना लोकशाही खरी तीच असते की सर्वांना इक्वल म्हणजे रनिंग करतो आपण, जसं बैलाची आपण जेव्हा धाव लावतो सगळ्यांना बटन दाबतो आणि सर्वांना इक्वल चान्स देतो. इथे इक्वल चान्स नाही आहे ॲक्च्युली. आपल्याला काही पक्षांनी दाबून ठेवलं असं म्हणायला काही हरकत नाही आहे. चिन्हसुद्धा आपल्याला उशिरा मिळतं. मला आपल्या सर्वांना एक आव्हान आहे, एक एक मित्र, एक भाऊ, एक मुलगा, आपल्यातला एक तळमळ करणारा मला एक आव्हान आहे की जास्त वेळ आपल्याकडे नाही आहे. आपल्याला मला माझं नावही लोकांना माहितीच आहे, कामही माहिती आहे, मी डॉक्टर आहे, वकील आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, ग्रामीणमधून आहे, युवा आहे, सर्वांची ओळखही आहे. परंतु चिन्ह काय आहे, तर चिन्ह नशीब बघा तुम्ही किती योगायोग म्हणावा. तुम्हाला एक हा योगायोग जर आवडला तर हा सर्वांनाच आवडला ॲक्च्युली, की बाबा वर रामलल्ला बसले, रामराज्य आलं, नवीन संसद आली, नवीन शहराचं नाव आलं आणि नवीन नवीन चेहरा पुढे आला आणि चेहऱ्याला रिमो काय मिळावा तर रिमोट कंट्रोल मिळाला. टी व्हीचा रिमोट कंट्रोल म्हणजे चौथा आधारस्तंभ जो लोकशाहीमध्ये सर्वात महत्त्वाचा आहे. कोणाला आणायचं, कोणाला नाही आणायचं, कोणाचं भ ह्या शहराचं भविष्य कोणाच्या हातात द्यायचं, तो रिमोट कंट्रोलचं चिन्ह मिळाला आहे. आणि तो नंबर असतो तो सुद्धा बघ किती किती चांगला मिळाला आहे, एकवीस मिळाला आहे. एकवीस नंबर म्हणजे एकविसाव्या शतकातला हा विकासाचा रिमोट कंट्रोल.
एकवीस नंबर आणि रिमोट कंट्रोल हे आपापल्या घरात गेलं की आपण प्रत्येकाला आपल्या मुलाचं भविष्य, आपल्या मुलाला आपण जे काही शिकवतो आहे, ज्या काही शाळेमध्ये शिकवतो आहे, तो पुढे होऊन जेव्हा engineer, I I T, I I M होईल, डॉक्टर होईल, तर त्याला शहराबाहेर जाण्याची गरज पडू नये, असे शहर बनावं. ह्या आपल्या मुलांच्या भविष्याचा विचार करून माझ्या माता भगिनी माझ्याबरोबर आहेत. सगळे युवक, तुम्हाला सांगू इच्छितो, सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट जो युवा आहे.